मावळातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा खेळ असलेल्या बैलगाडा स्पर्धा मावळात खेड्यापाड्यात सुरू असून आंबी MIDC येथे कदमवाडीत रंगल्या आमदार केसरी बैलगाडा स्पर्धा. यात राज्यभरातील 135 बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला. तर मावळातील रामनाथ वारिंगे यांच्या बैलजोडीने 10 सेकंदात बैलगाडा घाट पार करून प्रथम क्रमांक ट्रॅक्टर पटकावला. तसेच घाटाच्या राजाला चांदीची गदा प्रदान करण्यात आली, तर तिसऱ्या क्रमांकाला बुलेट ठेवण्यात आल्या होत्या. याप्रमाणे लाखोंची बक्षिसे विजेत्या बैलगाडा मालकांना मावळ आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी बैलगाडा शौकीनांनी या स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मावळ केसरी पुरस्कार दरम्यान आमदार सुनील शेळके यांनी मावळातील तमाम बैलगाडा मालकांना विनंती केली की तालुक्यातील 5 बैलगाडा घाट मला द्या, त्या घाटाची देखरेखीसाठी मी 5 कोटीची निधी मंजूर करतो. आमदार सुनील शेळके यांनी निधी देण्याचं जाहीर करताच बैलगाडा मालक आणि शेतकऱ्यांनी या घोषणाचं स्वागत केलंय.